हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. <laughs> व्हिडिओ चालू केला की माझे पिल्ले असं पळतात, हे बघा काय आहे. तर हां, आमच्या इथं नवीन पाहुणे येणार आहेत आणि माझे मिस्टर गेलेले आहेत त्यांना बोलवण्यासाठी, आणायला. तर ते पण तुम्हाला कळलंच, ते आज गेलेले आहेत आणि ते मग आज आता रात्रीच्या ट्रेननी गेले ना, उद्या सकाळी पहाटे पहाटे तिकडे पोहोचतात, मग तिकडून लगेच रिटर्न येणार आहेत. आणि ते उद्या दुपारी 5-6 वाजेपर्यंत इथं येतात समजा. ते आल्याच्या नंतरला मी तुम्हाला दाखवते कोण येणार आहे, कशासाठी येणार आहे, काय आहे. सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला दाखवते कोण येणार आहे काय नाही, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. जे लोक मला बोलायचे, जे लोक माझ्याशी म्हणजे असं वाईट वागायचे, आज ते मला माझ्या घरी येते राहण्यासाठी. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा फक्त, तुम्हाला समजेलच कोण येते काय नाही, सगळं काही समजेल. आणि चला मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. नमस्कार, मी म्हणले होते ना तुम्हाला माझ्या इथं पाहुणे येणार आहेत. सॉरी, माझा थोडासा घसा बसलेला आहे सर्दीनं ह्याच्यानं, त्याच्यामुळं ते थंडीचं वातावरण आहे. तर हे पहा, ते आहेत हे पाहुणे, ती माझी नणंद आहे आणि ही नंदाचे लेकरं आहेत. ही तीच नणंद आहे जे मला म्हणजे खूप वाईट वाईट बोलायचे, माझ्याशी असं भांडत वगैरे चांगलं नाही राहायचे. आणि आता ते आले होते, मग म्हणलं खूप वर्षांनी म्हणलं चला भाऊ एकच आहे आणि भावाला बहीण लागती ओवाळायला दीपावलीसाठी, म्हणून मग त्यांनी पण दादा ये म्हटल्यामुळं गेले होते घ्यायला माझे मिस्टर. आल्याच्या नंतरला मग त्यांना म्हणलं घरामध्ये घर वगैरे बघितलं त्यांनी आमचं, आणि त्याच्यानंतरला मग आम्ही निघालो होतो. हा व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसाचा एकाच ह्याच्यामध्ये पाहायला भेटेल, कारण खूप मला तेवढा वेळ भेटला नाही, शॉर्ट शॉर्ट video घेतले होते मी. आणि मग आम्ही निघालो होतो मंदिराला. चला म्हणलं त्यांना ते काशी विश्वनाथचं मंदिर आहे ना, ते दाखवून आणा हो. मग आम्ही निघालो होतो मंदिराला. त्यांना स्कूटी येते का नाही म्हणून दिली होती आम्ही, म्हणलं बघावं येते का नाही. तेव्हा म्हणले होते मला जमती थोडी थोडी, पण नाही छान जमती. पण ना मला हे एक म्हणायचं आहे, जेव्हा भाऊजाईची किंवा भावाची कंडिशन खराब असती त्यावेळेला चांगलं नाही बोलायचं, आणि जेव्हा भाऊ भाऊजाई चांगले झाले तेव्हा म्हणजे त्यांच्याकडं थोडं पण पैसा आलं चांगलं असं वाटलं की फक्त करून घ्यायपुरतंच बोलायचं, काय बाबा. आणि त्याच्यानंतरला जाऊ द्या, काय म्हणतात ते, म्हणतात ना कर्म, काहीतरी आपले कर्म होते त्यांच्याकडनं बोलून घेतलं असं म्हणून सोडून दिले मी. तर मला तर एवढं वैताग आलं ना, काय सांगू.
आणि मग त्याच्यानंतरला माझे मुलं दोन्ही पण रुसलेले होते, म्हणून मग त्यांना थोडंसं बाहेर घेऊन गेले होते. हे बघा प्रेम कसं रुसतोय, त्याला मोबाईलमध्ये पण बघायचं नाही, व्हिडिओमध्ये पण यायचं नाही. त्याचं एक राहतं बाबा पोरीसारखंच सारखं सारखंच रुसणं. आम्ही गेलो होतो डोसा खायला. कुठलं लोकेशन आहे प्लीज छत्रपती संभाजीनगरकर जेवढे पण आहेत तेवढे सांगू शकतील हे कुठलं रेस्टॉरंट आहे ते. आम्ही मग तिथे नाश्ता वगैरे केलं थोडंसं. पण मला म्हणायचं आहे, माझी जी नणंद आहे ना, आम्ही किती केलं तरी ना मला एवढं बोलतात एवढं बोलतात, काय सांगू, एवढं त्रास दिलेलं आहे मला या तिघींनी पण, विचारूच नका. आम्ही यांच्यामुळं आम्ही 4 वर्ष लांब राहिलेले, 4 वर्ष ते मला बोलत पण नव्हते, काही नाही. आणि मग आता जाऊ दे, ते विषय नाही काढा वाटत, पण कसं होतं माहिती आहे का, आता प्रत्येक बाईला माहिती असतं ते काय असतं, थोडंफार जरी माणूस कोणी बोलला ना आपल्याला वाईट न करता, चुकी आपली चुकी नसताना पण न काही करता कोणी बोललं ना, तर ते माणूस समोर आला ना की सगळं आठवते बघा. मला तर आठवते, तुम्हाला आठवते का नाही माहिती नाही. ह्या गोष्टीला पण आता खूप वर्ष झाले, पण असं होतं ना, आत्तापर्यंत ना त्यांनी कधी फोन करून विचारलं ना कधी माझे लेकरं कशी आहेत काय नाही, काहीच काहीच विचारलेलं नाही. आणि आता अचानक घर घेतलं आम्ही, म्हणून ते बघायला आले की खरंच यांनी घर घेतले का, खरंच यांच्याकडं म्हणजे काही आहे का नाही. आले, सगळं काही केले, पुन्हा मनावरती मग तिच्या मनावरच साडी वगैरे घेतली आम्ही. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे आलेलं आहे रामचं इडली वडा. त्यांना असं वाटलं होतं, इथे गंमत झाली होती, रामला असं वाटलं होतं की इडली एक एक प्लेट म्हणजे त्याच्यात 2 पीस आणि वडा 2 पीस असतील, पण त्याच्यामध्ये ना एकच इडली आणि एकच वडा आला. आणि आमच्या प्रीतमनं कधीच आत्तापर्यंत वडा नाही खाल्ला, म्हणून तो वास घेत होता, वास घेऊन खात होता आणि त्याला चांगलं नाही लागलं, म्हणजे कधी खाल्लंच नाही त्यानं वडा. तर त्या वड्यामध्ये थोडंसं असं करकर करकर लागतं ना, रेती लागल्यासारखं ते डाळीचं, तर त्याला नाही आवडलं. आणि प्रेमचं तर काय बाबा असं रुसणं चालू होतं, अख्खा दिवस गेला त्याला विनवण्यामध्ये, पण तो काही ऐकला नाही. त्याला जायचं होतं गार्डनला, पण मग म्हणलं आता नको गार्डनला, आपण संडेला दुसरीकडं कुठंतरी जाऊ फिरायला. पण त्याला नाही गार्डनला जायचं होतं. आणि तुम्हाला माहिती नाही लेकरं किती हट्टी असतात, जिथं म्हणलं तिथंच तेच पाहिजे. आणि त्यांचं पण काय चुकतं, त्यांना आत्तापर्यंत कधीच असं कुठं जायला भेटलं नाही किंवा काही फिरायला भेटलेलं नाही माझ्या लेकरांना. म्हणजे माझी परिस्थिती पण नव्हती तशी, आणि खूप म्हणजे असं कष्ट काढलेलं आहे. आत्ताशी कुठं थोडंफार चांगलं होतं आहे म्हणा आमचं. मग त्यात हे आता लेकरं म्हणतात मग चला, तेव्हा पैसे नव्हते, फिरवत नव्हती, आता आहे ना मम्मी थोडं तरी घेऊन जा असे म्हणतात. पण मग आमच्या बाजूच्या काकू पण येणार होत्या, त्याच्यामुळं मग आम्ही म्हणलं चला संडेला तिकडेच जाऊया. तो पण व्हिडिओ मी तिथे गेले ज्या ठिकाणी जाणार आहे ना तो पण व्हिडिओ करते आणि तुम्हाला टाकते. पण प्लीज मला एक सांगा तुम्ही, हे सगळं बरोबर आहे का? मी एवढं हे करते, मला जसं जमलं तसं व्हिडिओ बनवते. तुम्ही यार लाईक आणि शेअर करतच नाही आणि सबस्क्राईब पण नाही करत माझ्या व्हिडिओला. प्लीज पटपट लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं. हां, तर चला मी पुढचं सांगते तुम्हाला की मी म्हणजे एकटीनं दोन मुलं सांभाळले, सगळ्या गोष्टी केल्या. त्यावेळेला ना मला कोणीच कोणीच विचारलं नाही. मला तीन नंदा आहेत, तिघीपैकी एकीनं पण फोन केला नाही की वहिनी तू जिवंत आहेस का मेलीस, आमच्या भावाचे लेकरं जिवंत आहेत का मेलेत, काहीच नाही. आणि आता दाखवतात पुळका की नाही आम्हाला भाऊ लागतो आणि हे लागतो ते लागतं. असं यार खरंच ना, खरंच हुशार असेल ना तर मुलींनी लग्नच नाही करावं, कारण इतकी बेकार अवस्था असते. नवरा जर चांगला भेटला तर चांगलं आहे, घरचे सासरचे चांगले असले तर चांगलं आहे, नाही तर काही खरं नाही त्या मुलीचं. आज सगळं असं म्हणजे नवरा जर चांगला नसेल ना तर कोणीच किंमत करत नाही आपली. त्यामुळं खूप विचार करून लग्न करावं. माझ्या टायमाला आम्हाला तेवढं समजत नव्हतं आणि घरच्यांनी लावून दिलं की झालं लग्न करायचं, घरच्यांच्याच सगळं मनावर होतं. जाऊ द्या, आता सगळं ठीक आहे म्हणा, पण तरी आठवतं त्यांनी जे जे त्रास दिलेला, मारलेलं, बोललेलं सगळं काही आठवतं. मलाच नाही तर माझ्या मुलांना पण त्यांनी त्रास दिलेला होता. असं नाही त्यांना कधीच वाटलं की लहान लहान मुले त्यांना कशाला त्रास द्यावा, ते आपल्याच भाचं आहे, आपल्याच भावाचे लेकरं आहे, असं नाही विचार कधी केला त्यांनी. तिला त्या नंदाला माझ्या तीन मुले, तिन्ही मुलांना कपडे घेतले, तिला साडी घेतली आणि तिनं साडी, तिला म्हटलं होतं साडी घे, तर ती कितीची साडी काढायची माहिती आहे का, 2200 म्हणजे 2200 रुपयाची साडी घेतली. ठीक आहे घेतली. म्हणजे इतकं ते त्यांना घेऊन येण्यापासून तर पाठवण्यापर्यंत 10,000 रुपये खर्चले आमचे. पण जाऊ दे ठीक आहे, भायले काही म्हणून आम्ही कसं हे करतो, पण त्यांना नाही वाटत तरी ते त्याच्यामध्ये पण ना त्यांनी नुकस काढतच राहतात, म्हणजे कमीपणा काढतात. हेच नाही केलं तेच राहिलं, हे राहून गेलं ते राहून गेलं. अरे देवा देवा देवा, आम्ही म्हणते कितीच अपेक्षा करा त्या भावाला. भावाला ठीक आहे तुम्ही करा अपेक्षा, नाही असं नाही, पण कधी भावाला केले का, भावाच्या लेकरांना कधी काही केले का, आणले का? साधं येताना हातात खायला नसतं त्यांच्या. आपण शेजारीसुद्धा आपण कोणी दुसरे परके लोकंसुद्धा असं कोणाच्या घरी चाललं तर लेकरं असतात म्हणून हातात खायला नेतो, पण ते पण नाही आणत माझ्या नंदा. अजून बोलतात त्यांच्या घरी काहीच कमी नाही, काही नाही, जेवढे कमवणारे आहेत सगळेजणं, तरी पण त्यांना म्हणजे भावाचंच पाहिजे असतं. जाऊ दे काय करावं. मी तुम्हाला, तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर मी माझी स्टोरी सांगाल. माझी स्टोरी पण अशी भयानक आहे, जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये स्टोरी सांगा तुमची म्हणून असं मला कमेंट करा. मग मी तुम्हाला one by one, one by one लग्न झाल्यापासनं तर आत्तापर्यंत काय काय झालं माझ्यासोबत, काय काय घडलं आणि मी कशी कशी इथंपर्यंत आले, कशी छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन टेकले उदगीरमधून, ते सर्व काही मी तुम्हाला सांगते. कारण फक्त मला सांगण्याचं एकच कारण आहे की मी म्हणजे माझ्या मनात जे काही वाटतं ना, मी ते कुणाला बोलू शकत नाही. आणि ते फक्त कसं यूट्यूब फॅमिली आहे ना आपली, तर ते ऐकून घेते. मग म्हणून मग मला वाटतं की चला आपलं कुठेतरी मन हलकं करावं. तेच तर ना, मला बहीण असती तर मी बहिणीजवळ बोलली असती, पण दुर्दैवाने मला काही बहीण नाही आहे, भाऊ पण नाही आहे. त्याच्यामुळं मग मला असं वाटतं की सर्व काही माझी यूट्यूब फॅमिली आहे, तर मी यूट्यूब फॅमिली सांगते. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा.